चाळीसगाव येथील कविवर्य गझलकार शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे घ्यावी लेकीचीही हमी, घ्यावी लेकीचीही हमी. ऊन वारा पावसाच्या झळा मुलगी सोसते, ऊन वारा पावसाच्या झळा मुलगी सोसते. सुख सुखद वाटते, दुःख काटेरी बोचते. सुख सुखद वाटते, दुःख काटेरी बोचते. नैसर्गिक भेदभाव जसा जाणवू लागतो, नैसर्गिक भेदभाव जसा जाणवू लागतो, शारीरिक लिंग भेद फार जाचक भासतो. मोठी होता होता लेक कैक अनुभव घेते, मोठी होता होता लेक कैक अनुभव घेते. रजस्वता होता क्षणी कमालीची धास्तावते. मायबापाच्या धनात लेक नसे वाटे करी, मायबापाच्या धनात लेक नसे वाटे करी. नसे तिची कवडीची शेतीतही भागीदारी. <clears throat> लग्न करून या लेक जाते नांदाया सासरी, लग्न करून या लेक जाते नांदाया सासरी. मिळे वागणूक नीच मुळे दिसे ना हासरी. सून येते घरी तीही लेक असते कोणाची, सून येते घरी तीही लेक असते कोणाची. तिला वागवा प्रेमाने स्तुती करा गुणांची, तिला वागवा प्रेमाने स्तुती करावी गुणांची. जेव्हा तेव्हा मागतात सासरचे लोक हुंडा, जेव्हा जेव्हा मागतात सासरचे लोक हुंडा. धाक दावी नवरोबा वाटे मवालिनी गुंडा. वागण्यात बोलण्यात नित्य काढतात खोट, वागण्यात बोलण्यात नित्य काढतात खोट.
नवऱ्याचे भरेच ना दोष दिल्या विना पोट. नवऱ्याचे भरेच ना दोष दिल्या विना पोट. कसे वागावे कुणासी तिला कळेनासे होते. कसे वागावे कुणाशी तिला कळेनासे होते. संसाराची होडी खाते जागोजागी सता गोते. लाख सुना लाख लेकी रोज रोज मरतात. लाख सुना लाख लेकी रोज रोज मरतात. जीव वाचवण्यासाठी धडपड करतात. जीव वाचवण्यासाठी धडपड करतात. मानले की चारा खाया एक उपाय करावा. मानले की चारा खाया एक उपाय करावा. सातबाराचा उतारा तिच्या नावे नोंदवावा. सातबाराचा उतारा तिच्या नावे नोंदवावा. पैशा अडक्याची तिला पडू नये कधी कमी. पैशा अडकीच्या तिला, पैशा अडक्याची तिला पडू नये कधी कमी. थेट लेकरासारखी घ्यावी लेकीची ही हमी. थेट लेकरासारखी घ्यावी लेकीची ही हमी. कोण करणार सांगा मग तिचा अपमान. कोण करणार सांगा मग तिचा अपमान. मात पित्याने तिच्यात जागवावा स्वाभिमान. मात पित्याने तिच्यात जागवावा स्वाभिमान. ऊन वारा पावसाच्या झळा मुलगी सोसते. सुख सुखद वाटते दुःख काटेरी बोचते. सुख सुखद वाटते दुःख काटेरी बोचते. धन्यवाद.